श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे. सर्वात छान, सर्वात पवित्र महिना म्हणजे आपला श्रावण महिना. तर या श्रावण महिन्यात आपण पंढरपूरच्या विठ्ठलाची एक छोटीशी माहिती पाहणार आहोत की हे पंढरपूर कसे तयार झाले. ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता ही माहिती नक्की पहा. मित्रांनो, साधू संतांचे माहेरघर आपल्या भारत देशात खूप सारे आहेत. खूप सारे तीर्थस्थळे आहेत. त्यातीलच एक तीर्थस्थळ म्हणजे आपले पंढरपूर. हे अति प्राचीन आहे. तसेच पंढरपूर म्हणजे पृथ्वीवरील वैकुंठच मानले जाते. या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांना पांडुरंग या नावाने ओळखले जाऊ लागले. भगवान श्रीकृष्णांना विठ्ठल, विठोबा या नावाने देखील ओळखतात. अनेक पुराणामध्ये हे पंढरपूर नगर कसे निर्माण झाले याविषयी अनेक कथा सांगितलेल्या आहेत. त्यातीलच ही एक कथा आहे. एकदा काय झाले, भगवान शंकर आणि पार्वती देवी हे आपल्या विमानातून जात होते. त्यावेळी पार्वती देवींना तहान लागली. भगवान शंकर आणि पार्वती देवी पाणी शोधण्यासाठी फिरत होते. फिरता फिरता ते एका वनात आले. त्या वनाचे नाव होते दिंडीरवन. तिथेही खूप शोधूनही त्यांना पाणी काही मिळालं नाही. म्हणून भगवान महादेवांनी आपल्या त्रिशूलाने तेथे जमिनीस एक छिद्र पाडले. त्यातून स्वच्छ गोड पाणी बाहेर पडले. ते पाणी पार्वती देवी प्याल्या आणि आनंदी झाल्या. पुढं या ठिकाणाला नाव मिळाले लोहदंड क्षेत्र. गौतम नावाचे एक ऋषी होते. त्यांच्या पत्नीचं नाव अहिल्यादेवी होते. ती दिसायला खूप सुंदर होती, तसेच पतिव्रता देखील होती. एकदा इंद्र पृथ्वीवर भ्रमण करीत असताना त्यांनी अहिल्यादेवीला पाहिले. इंद्रदेवाला अहिल्यादेवी खूप आवडली. त्यामुळे एकदा गौतम ऋषी स्नानासाठी गेले असताना इंद्र तिथे आले आणि त्यांनी अहिल्यादेवींना पळून नेण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात तेथे गौतम ऋषी आले. त्यांनी इंद्राला अडवले आणि शाप दिला, तुझ्या अंगाला 1000 भेगा पडतील. या शापाने इंद्राच्या शरीरावरती हजारो भेगा पडल्या. इंद्र खूप घाबरले आणि नंतर ते भगवान विष्णूंना शरण गेले. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना एक लोहदंड दिला व त्यांना सांगितले की पृथ्वीवर ज्या तीर्थात हा लोहदंड तरंगेल त्या तीर्थस्थानी स्नान कर, म्हणजे तुझे शरीर जसे होते तसे होईल. इंद्राने भगवान विष्णूंकडे तो लोहदंड घेतला आणि ते पृथ्वीवर तीर्थयात्रेला निघाले. प्रत्येक तीर्थस्थळाजवळ जाऊन ते लोहदंड पाण्यात टाकून बघत असत, परंतु कोणत्याही पाण्यात तो तरंगत नसे. तसेच फिरत फिरत इंद्र भगवान शंकरांनी तयार केलेल्या दिंडीरवनातील लोहदंड तीर्थ जवळ आले. त्या तीर्थातील पाण्यात त्यांनी तो लोहदंड टाकला. तेथील पाण्यात तो लोहदंड तरंगू लागला. इंद्राला खूप आनंद झाला.
तेथील पाण्यामध्ये इंद्राने स्नान केले तेव्हा त्याचे शरीर पुन्हा चांगले पूर्वीवत झाले. स्वतःचे शरीर चांगले झाल्यानंतर इंद्र भगवान विष्णू जवळ गेले आणि त्या लोहदंड तीर्थाची महती विष्णूंना सांगितली. तेव्हा ते म्हणाले, आकाशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे तीर्थ लोहदंड तीर्थ म्हणून प्रसिद्ध राहील. पुढे पुष्कळ दिवसांनी या लोहदंड तीर्थाला पंढरपूर असे नाव पडले. त्रिपुरासुरास ठार करून भगवान शंकर भीमाशंकर पर्वतावरती विसवा घेत बसले. तेव्हा भगवान शंकरांच्या घामाचे दोन थेंब तेथील पर्वतावरती पडले. त्यातून एक पवित्र नदी उगम पावली. तिचे नाव भीमा नदी. ही भीमा नदी वाहत वाहत पंढरपूरच्या लोहदंड तीर्थाला येऊन मिळाली. पंढरपूर येथे भीमा नदीचा आकार चंद्रकोरी सारखा आहे, म्हणून तिला त्या ठिकाणी चंद्रभागा असेही म्हणतात. या चंद्रभागेच्या तीरावर लाखो वारकरी जमा होतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान देखील करतात. या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण पांडुरंगाच्या रूपाने कायमचे राहायला आले आणि या चंद्रभागेच्या तीरावरती पंढरपूर हे अनादी अनंत काळासाठी प्रसिद्ध झाले. मशिदीचे झाले विठ्ठल मंदिर. ही एक कथा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळातली आहे. बेदरच्या यवन राजाने त्यावेळी पंढरपूर शहरावरती हल्ला केला. पंढरपूर शहर लुटले, सर्व विठ्ठल भक्तांचा छळ केला. तेव्हा पांडुरंगाच्या भक्तांनी विठुरायांची मूर्ती तळघरामध्ये लपवून ठेवली. यवन राजानं मंदिर लुटलं, मोडून टाकलं. त्या ठिकाणी मोठी मशीद बांधली. जो देवाचे नाव घेई त्याला ठार मारले जात असे. त्यावेळी केशवदास चांगा नावाचे एक फार मोठे संत होऊन गेले. ते चांगदेवाचे अवतार मानले जातात. ते पंढरपूरला आले आणि पंढरपूरमध्ये झालेली सर्व अवस्था बघून त्यांना फार वाईट वाटले. विठ्ठल भक्तांना असं आपल्या पांडुरंगासमोर पांडुरंगाचंच नाव न घेता येत होते हे त्यांना सहन झालं नाही. या गोष्टीचे त्यांना फार दुःख झाले. ते विठ्ठलाचा धावा करू लागले. तेव्हा विठुराया त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांना म्हणाले, हे भक्त चांगा केशवदास, तू दुःख करू नकोस. यातून नक्कीच काही ना काही मार्ग निघेल. तू ताबडतोब बेदरला परत जा, सर्व काही चांगले होईल. केशवदास चांगा हे बेदरला परत गेले. तेथे गावाच्या बाहेर तळ्याच्या काठी त्यांनी कीर्तन सुरू केले. पांडुरंगाच्या भजनामध्ये सर्व लोक दंग झाले. कीर्तन संपले तेव्हा राजाचा सेवक केशवदासांकडे आला आणि त्यांना म्हणाला, बेदरचा राजा खूप दुष्ट आहे. हिंदूंचे मंदिर देव तोडतो. त्याला पांडुरंगाचे कीर्तन आवडणार नाही. तू इथे राहू नकोस. राजा आला तर राजाला आता खूप दुःख आहे, म्हणून ठीक आहे, नाहीतर त्यांनी तुला ठार मारलं असतं. तेव्हा केशवदास चांगा यांनी त्याला विचारले, राजा कशामुळे दुःखी आहे? तेव्हा तो सेवक म्हणाला, राजाची आवडती राणी साप चावून मरण पावली आहे. उद्या तिचे दफन करायचे आहे. तेव्हा केशवदास महाराज म्हणाले, मी संजीवनी मंत्राने राणीला जिवंत करतो असे जाऊन राजाला सांग. सेवकाने ते जाऊन राजाला सांगितले. दुसऱ्या दिवशी राजाने त्यांना आपल्या दरबारात बोलावून घेतले. त्यांनी दरबारात आल्यानंतर पाहिले तर राजा शोक करत होता. तेव्हा चांगा केशवदास यांनी आपल्या झोळीतून अंगारा काढला आणि पांडुरंगाचे नामस्मरण केले. त्यांनी तो अंगारा आपल्या आणि त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व लोकांच्या कपाळी लावला. त्याच क्षणी काय झाले, राजाला सगळीकडे मुसलमान फकीर दिसू लागले. राजाला खूप मोठे आश्चर्य झाले. राजाने चांगा केशवदास यांना नमस्कार केला. ते फार मोठे साधू आहेत असे त्याला वाटले. केशवदास राजाला म्हणाले, माझ्याजवळ असणारा हा अंगारा तू राणीला लाव, म्हणजे ती जिवंत होईल. राजानं तो अंगारा राणीच्या प्रेताला लावला. त्या क्षणी राणी उठून बसली आणि वेड्यासारखे बडबडू लागली. ती काय बडबडते आहे हे मात्र कोणाला कळलंच नाही. राजा पुन्हा केशवदासांकडे आला आणि त्यांचे पाय धरून म्हणाला, महाराज, राणी जिवंत झाली, परंतु ती वेड्यासारखी बडबडते आहे. तिला पूर्वीसारखे पुन्हा चांगले करा. केशवदास म्हणाले, तिला वचन दे, तुझी जी इच्छा असेल ती मी पूर्ण करीन. राजानं राणीला वचन दिलं. तेव्हा राणी म्हणाली, मला ज्यांनी जिवंत केले ना त्यांना तुम्ही शरण जा, त्यांची इच्छा पूर्ण करा, नाहीतर मी पुन्हा मरेन. राजा चांगा केशवदासांकडे उभा राहिला आणि त्यांचे आभार मानले. त्यांना खूप सोने नाणे दिले. त्यांची काही इच्छा आहे का असे त्यांना विचारले. तेव्हा ते म्हणाले, राजा, आम्ही विठुरायाचे भक्त आहोत. तुझे सोने नाणे आम्हाला काही नको. तू पंढरपूर लुटले, सर्व मंदिरा पाडल्या, तिथे मशिदी बांधल्या, हे पाप आहे. तेव्हा मी मशीद मोडून पुन्हा मंदिर बांधण्याची आज्ञा तुला ठोठावत आहे. राजाने ताबडतोब आज्ञापत्र दिले. चांगा केशवराज हे आपल्या सर्व शिष्यांसह पंढरपूरला परत आले. त्यांनी तिथल्या ठाणेदाराला राजाचे आज्ञापत्र दिले. ठाणेदाराने ताबडतोब मशिदी पाडून टाकल्या आणि पूर्वी होते तसे विठ्ठलाचे मंदिर बांधून दिले. तसेच विठ्ठलाच्या भक्तांनी, सर्व विठ्ठल भक्तांनी तिथे जो छळ होत होता त्यांचा तो बंद केला. विठुरायाची मूर्ती तळघरामध्ये लपवून ठेवली होती ती बाहेर काढण्यात आली. मंदिरात तिची स्थापना केली व सर्व विठ्ठल भक्त विठ्ठल नामाच्या जयघोषात रंगून गेले. सगळीकडे श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल हा आवाज दुमदुमू लागला. कथा कशी वाटली तुम्हाला नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री हरी विठ्ठल टाईप करायला विसरू नका.